Morya Morya. आता पाऊस सुरू झालाय आणि अशा पावसात नानी आता गणपतीचं गाणी बोलत. नानी बोल.
आई हळूहळू चाला, मुखाने गजानना बोला.
संपला पण नानी एवढा छोटा गाणी. ए का आला
नेहमी दरवर्षी असं गणपती चालला का दिसते जातोय.
दरवर्षी ना मंगलमूर्ती पुढच्या वर्षी मोरया मोरया पुढच्या वर्षी गणपती बाप्पा. नमस्कार मित्रांनो, तर मी तुमचा भाऊ दक्ष फडके आणि स्वागत आहे तुमचं आपल्या या ब्लॉगिंग युट्यूब चॅनलवरती. तर आज आहे दहा दिवसांच्या गणपती बाप्पाचं विसर्जन. अं, माझी सकाळ आज भरपूरच लेट झाली आहे, कारण की सकाळी आलो तुम्ही घरी आठ वाजता, रात्री जागरणाला गेलो होतो. तर तो पण तुम्ही ब्लॉग बघितला असेल तर एकदा तो पण जाऊन चेकआउट करा. आणि आता चाललोय आपल्या गावातले दहा दिवसात जेवढे गणपती आहेत ते बघायला. जमलं तर त्यांच्यात नाचू पण आपण, एकदम मजा मस्ती करू. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, तुम्हाला नक्कीच मजा येणार आहे. आता मी काकी संचित आलो होतो आणि त्यांचं पण विसर्जन चालू आहे इथं. बोल ना, बोल गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की. आता तू बोल जोरात बोल. मोर मंगल मूर्ती जय. यावर्षी म्हातारी इकडे का गेलता?
अरे जरा बनवायचं होतं ना,
नाही, दरवर्षी इथं असतं ना.
आम्ही जरा एक चेंज केला ना थोडासा.
ओके, हे बघा मस्त मकर होता लालबागचा राजा लिहिलेला. आणि इथं आता गणपती बाप्पाला पोखतायत. हे परी जा तू पण, दे मी शूट करतो, जा तू. अगं जा रे, लाजू नको जा. फुलं फेक त्यांचे, फुलं फेक, फुलं फेक लवकर. अरे फुलं फेक गणपतीला. मोरया मोरया जय.
मोरया मोरया. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा. नाना बँड करायला पाहिजे होतं तुम्ही, बँड करायला पुढच्या वर्षी बँड कर नाना. आता ओळखला, आता ओळखला, आता ओळखला. अरे ओळखला तर ओळखला सांगितलं. बोल. हा पप्पा घरी आहेत. चितू चिरकुट. गणपती बाप्पा जोरान बोल, आवाज नाही, जोरान बोल. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. जाता.
हॅलो.
हॅलो भाऊस कुठे
आता गेले ऑनला ऑनला
कुठे गेले? ऑलल. अरे ऑलल का असतं? ऑर्डर असते ती ऑर्डर.
पुढे गेलाय सांग.
बोल गणपती बाप्पा बोल जोरान.
गणपती बाप्पा,
गणपती नाही, गणपती गणपती.
गणपती बाप्पा,
अरे गणपती नाही, गणपती बोल.
गणपती बाप्पा, मंगलमूर्ती सगळं बाप बघतो तुझा आणि सबस्क्राईब पण गेले.
मोरया मोरया. काय केले तुम्ही? अजून अजून दुसरा काय केले?
सबस्क्राईब पण केलाय, लाईक पण केलाय.
चल बाय बाय, धन्यवाद. हा शेअर पण केले का? Thank you thank you. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. मोरया मोरया. पुढच्या वर्षी का नाही एक छत्री तेवढे तुम्ही अर्ध त्यांनी पुरतच नाही का, अर्थच नाही. आता आता बरोबर. आता पाऊस सुरू झालाय आणि अशा पावसात नानी आता गणपतीचं गाणी बोलत. नानी बोल जोरात, आवाज जोरात पाहिजे.
बाई हळूहळू चाला, मुखाने गजानना बोला, बाप्पा चालले संग, मुखाने केशरी गंध.
तुम्ही पण बोला.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया. संपला पण नानी एवढा छोटा गाणी.
हा मग
हे बनवा मस्त मस्त. ए का आला
ना नेहमी दरवर्षी असं गणपती चालला का दिसते जातोय.
दरवर्षी ना? अय पुढच्या वर्षी येतील परत.
पुढच्या वर्षी परत येतील.
हंसिका पुढच्या वर्षी परत येतील.
लढायचं नाही बाय, येतील बापा. पाय पडले,
जा पाया पड, जा पाया पड, चल पाया पड चल.
इकडे पडले तुमचे.
अरे why are you crying man? Hello, का रडतस? पोरं येतील. बोल लवकर गणपती बाप्पा. बोल बोल बोल. लागलं मंगलमूर्ती पुढच्या वर्षी. अरे असता, अरे पुढच्या वर्षी येतील बाय. ये इकडे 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 इकडे. असं का आला? चॉकलेट घे आता. गप्पस आता, गप्पस आता, गप्पस. रडायचं नसतं.
खराब होते चॉकलेट.
इकडे ही रडतय, तिकडे ती रडतय. रचित तू पण, तू पण रड. काकी तुम्ही पण रडता काय? नाही नाही नाही, काकींचा वेगळाय.
काकीला सकाळी लवकर उठून डबा करायला लागेल.
उद्या संडे.
परवापासून
असता रडत नाही.
परवापासून लवकर उठायला लागेल.
तयारीशी आली रे तू तर. तुला माहिती होतं काय? मोरया मोरया. पुढच्या वर्षी गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी. थोडी
पाट पाट वरती ये ना फक्त.
अरे यज्ञिका असं कसं चालेल? चल पुढच्या वर्षी लवकर या. अरे तू पण गणपती बाप्पा मोरया बोल. तू पण थोडा, तू पण थोडा. काकी पण, काकी.
ये ना गणपती बाप्पा मोरया बघ, मंगल मूर्ती पुढच्या वर्षी. हा चल बस झालं, चल आता बस. सर्व विसर्जन झालेले आहेत आणि कलंबोली गावातील जेवढे गणपतीचं विसर्जन आपल्याला दाखवता येईल तेवढं मी दाखवण्याचा प्रयत्न केला. आणि हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्कीच सांगा. जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. बोला गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. Thank you.
हे देवा गणराया वंदितो तुला, नाम तुझे घेतो मुखान.